नमस्कार, कशा आहात आपण? आजच्या व्हिडिओमध्ये मी खूपच महत्त्वाच्या कधीच न पाहिलेल्या काही टिप्स अँड ट्रिक्स घेऊन आलेली आहे. नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूपच युजफुल आणि इंटरेस्टिंग होणार आहे. शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या घरातील मिक्सरचं भांडं किंवा कुकर किंवा इतर कोणतं भांडं जे असतं ना, त्याला कधीतरी एका पदार्थाचा असा वास बसतो की तो वास काही केला जात नाही आणि त्यामध्ये आपण दुसरा काही पदार्थ बनवायला गेलं की त्या दुसऱ्या पदार्थाला वास बसतो पहिल्या पदार्थाचा, जेणेकरून ते अगदी खराबच होऊन जातं. आणि असा वास घालवायचं म्हणलं तर आपण किती साबणाने घासलं, पाण्याने धुतलं तरी तो वास काही जात नाही. असा प्रॉब्लेम तुमच्यासोबत जर झाला असेल, कुकर, मिक्सरचं भांडं किंवा इतर काही असं भांडं जे आहे त्याला फक्त प्लास्टिकच्या भांड्याचं सोडून मी सांगत आहे, तर बघा त्याचा वास कसा घालवायचा न धुता. तर आपल्याकडे असणारा एखादा पेपर घ्यायचा, न्यूज पेपर किंवा असा रद्दी पेपर घ्यायचा. या पेपरला जाळायचं आणि पेपर जाळल्यानंतर या भांड्यामध्ये आपल्याला हा पेपर असा टाकायचा आहे. टाकल्यानंतर याला झाकून ठेवायचं. तर प्लास्टिकचं झाकण होतं म्हणून प्लेट मी यावरती झाकलेली आहे. आणि हे काय 5 मिनिटासाठी किंवा 2-3 मिनिटासाठी असं सोडून द्यायचं. याच्यामध्ये जो धूर होतो ना, याच्या धुराने याला लागलेला वास पूर्णपणे नाहीसा होतो. एकदा करून बघा, तुम्हाला अगदी याला घासायची गरज पडणार नाही. फक्त स्वच्छ पाण्याने धुतलं की लगेचच त्याचा पूर्ण वास गेलेला असेल. आणि हो, मिक्सरचं भांडं जर खराब झालं असेल, याची जी प्लेट आहे ती लूज झालेली असेल किंवा थोडीशी खराब झाली असेल तर त्याला कसं चेंज करायचं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे, ते तुम्ही व्हिडिओ बघू शकता. यानंतरची आपली टीप आहे, बघा बऱ्याच वेळा काय होतं, आपले जे हळदी कुंकू आपण ठेवलेलं असतं ना, तर त्यामध्ये बुरशी लागते, काळसरपणा जाणवतो किंवा लाल भडक हे कुंकू, हळद याचा कलर जो आहे तो फेंट होतो. तर असा प्रॉब्लेम तुमच्यासोबतही होत असेल तर काय करायचं, आपल्याकडे असणारा भीमसेनी कापूर घ्यायचा किंवा साधा जो पण तुमच्याकडे कापूर आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. आणि कापूरला कसं थोडंसं आपल्याला बारीक करायचं आहे. बारीक केलेला कापूर आपल्याला असा हळदी आणि कुंकवामध्ये थोडा थोडासा टाकायचा आहे. यामुळे तुमचे जे हळदी आणि कुंकू आहे ना ते अजिबात कधी खराब होणार नाही, त्याचा कलर फिका पडणार नाही आणि अगदी फ्रेश अशाला असं राहतं. आणि त्यासोबतच बऱ्याच वेळा जे बुरशी येते किंवा काही त्रास होतो ना, तो त्रास यामध्ये होत नाही. आणि बऱ्याच वेळा आजकाल ना कुंकू आणि हळद देखील खूप लावल्यानंतर खाज सुटते, इन्फेक्शन झाल्यासारखं होतं, तो देखील प्रॉब्लेम या थोडासा कापूर टाकल्यामुळे होत नाही. तर बघा थोडासा टाकायचा, जास्त नाही, टाकून याला मिक्स करून ठेवा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतर बघा काय करायचं, आपल्याकडे जे चमचे असतात ना, लाकडी चमचे खास करून आईस्क्रीम सोबत येतात किंवा इतर कशासोबत, तर ते आपण असेच आईस्क्रीम खातो आणि फेकून देतो. तर त्याला फेकून द्यायचं नाही, फक्त वाळलेला एखादा असा लाकडी चमचा, एखादी लाकडी प्लेट वस्तू असं काही असू द्या तुमच्याकडे, ते घ्यायचं, त्याच्या बारीक असे तुकडे करायचे, जेवढे पाहिजेत तेवढे तुम्ही याला करू शकता. फक्त एवढंच लक्षात ठेवा की हे वाळलेलं असावं, ओलं असेल तर ते अजूनच आपलं काम खराब करेल. तर आपल्या घरामध्ये बघा मसाले ठेवलेले असतात, तर आपण पाकिटातच ठेवतो किंवा एखाद्या बरणीत काढून मसाले ठेवतो आणि ते मसाले जास्त काही असे वापरात नसतील तर लवकरच खराब होतात किंवा त्यामध्ये ओलसरपणा आपल्याला जाणवतो. तर त्यासाठी काय करायचं, अशा प्रकारचे जे लाकडी काप आहेत ना छोटे छोटे तुकडे, हे टाकायचे आपल्या मसाल जे डब्बा आहे किंवा अशा प्रकारचे बॉक्स आहेत त्यामध्ये, म्हणजे जो ओलसरपणा आहे ना तो हे लाकडी वस्तू पूर्णपणे शोषून घेते. यासोबतच मसाल्याचे असे पाकिटं जे आहेत त्याला पॅक करण्याचं सर्वात सोपी ट्रिक आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. बघू शकता अशा प्रकारे जे मसाल्याचे बॉक्स असतात ना तर त्याला तुम्ही सीलबंद पॅक करू शकता. हा खूप जुना माझ्याकडे मसाल्याचा जो बॉक्स आहे ना तो होता, तर तो व्यवस्थित तेवढा होत नाही, पण जर नवीनच तुम्ही मसाल्याचा बॉक्स आणला, फोडला आणि लगेचच बघा अशा प्रकारे त्याला जर फोल्ड केलं ना तर खूप छान टाईट व्यवस्थित हा सील पॅक होतो. तुमचे मसाले अजिबात खराब होणार नाहीत. त्यासोबतच जे मसाले आहेत ना तर ते तुम्हाला वेगळ्या अशा बरणीत काढून ठेवायची गरज पडत नाही. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि त्यासोबत कुठे जरी ठेवलं ना घरही छान ऑर्गनाईज वाटतं आणि यामध्ये काही झुरळ वगैरे जायची आपल्याला हे होत नाही आणि कमी जागेत हे बसतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही अशा प्रकारे मसाल्याचे तुमचे बॉक्स फोल्ड करून ठेवा. आणि या अगोदर तुम्हाला ही ट्रिक माहीत होती की नाही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता मी तर नेहमी मसाल्याचे बॉक्स असेच ठेवते, जेणेकरून खूप छान हे व्यवस्थित राहतात आणि अजिबात खराब होत नाहीत आणि वेगळी अशी बरणी वापरायची गरज पडत नाही. तुम्ही मसाल्याचे असे बॉक्स कसे ठेवता मला तेही कॉमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही तुमचा अनुभव दुसऱ्यांसोबत शेअर करता येईल. तर बघा असं याला ठेवलं तर किती व्यवस्थित दिसेल आणि उघडं ठेवलं तर दिसायलाही चांगलं दिसत नाही. आणि यानंतरची आपली टीप आहे अदरक. बघा आपल्याकडे असते, खास करून आपण ठेवतो चहामध्ये इतर भाजीसाठी आणि खूप गुणकारी देखील आहे, औषधी देखील याचे भरपूर असे उपयोग आहेत. तर यासाठी बघा अद्रकचा छोटा तुकडा मी घेतलेला आहे, त्याचे असे पातळ काप करायचे, तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही करू शकता. बघा बऱ्याच वेळा काय होतं, अद्रक जी आहे ती आपण खोकला लागला किंवा इतर काही त्रास असेल, सर्दी, त्यासाठी वापरतो, पण त्यामध्ये काय होतं बराच वेळ जातो आणि वेळ नसेल आणि लगेचच्या लगेचच अद्रक वापरून तुम्हाला जर तुमचा सर्दी खोकला लहान मुलांचा तुमचा घालवायचा असेल तर हा उपाय एकदा करून बघा. तर बघा अद्रकचे सर्वात सोपा उपाय दाखवते तुम्हाला कसा वापरायचं. अद्रक असे छोटे पातळ काप करून घ्यायचे, गॅसवरती किंवा तव्यावरती अद्रक अशा प्रकारे गरम करून घ्यायची, त्याच्या दोन्ही बाजू अशा छान गरम करायच्या, भाजल्यासारखं करायच्या आणि 4-5 तुकडे जे आहेत ना ते पुरेसे होतात. त्यासोबतच आपल्याला एका कपामध्ये ना दूध घ्यायचं आहे, दूध कोमट घ्यायचं, थंड घ्यायचं नाही. आणि हे जे अद्रकचे तुकडे आहेत ना ते दोन्हीकडून चांगले असे भाजले पाहिजेत, करपवायचे नाही. थोडासा असा काळसर डाग त्याला लागला की लगेचच आपण याला खाली काढून जे बाकीचे तुकडे आहेत ते देखील असे भाजून घेणार आहोत. वाटलंच तर ना यावरती थोडीशी हळदी लावून तुम्ही याला भाजू शकता. तेल काही लावायचं नाही, फक्त हळद घ्यायची. अद्रक जे आहे त्याचा तो ओलसरपणा असतो त्याला वरती लावायचं आणि असं भाजून घ्यायचं आणि आपलं काम होतं. आता बघा हे भाजलेले अद्रकचे काप आहेत ना ते आपल्याला कसे वापरायचे आहेत, गरम गरमच वापरायचे, थंड करायचं नाही. इकडे हे अद्रकचा तुकडा गरम केला की तिकडे लगेचच अर्धा कप जे कोमट आपण दूध घेतलेलं आहे ना तर त्यामध्ये हे तुकडे आपल्याला टाकायचे आहेत. तर बघा अर्धा कप असं कोमट दूध मी घेतलेलं आहे, अजून जास्त तुम्ही घेऊ शकता पण एवढंच देखील पुरेसं आहे. यामध्ये हे तुकडे टाकायचे आणि याला झाकून ठेवायचं.
साधारण 5 ते 10 मिनिटासाठी याला झाकून ठेवायचं. कडक दूध घ्या, म्हणजे ते आपण जेव्हा पितो ना त्यावेळेस कोमट होतं. तर हे असं झाकून ठेवल्यानंतर यामध्ये ना पूर्णपणे हा अद्रक जो आहे त्याचे गुण येतात. आणि त्यासोबतच तुम्ही जर हे दूध लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना जरी प्यायला दिलं, खोकला लागला असेल, सर्दी असेल, तर अगदी चुटकीसरशी गायब होते. आणि मुलांना कसं काढा करून दिल्यानंतर ते पित नाहीत किंवा खात नाहीत, तर त्यामुळे काय करायचं, हा उपाय करायचा. यामुळे काय होतं, अजिबात दूध जे आहे ते असं वेगळं लागत नाही, मुलं देखील आवडीने खातात आणि त्यांना होणारा त्रास देखील दूर होतो. यानंतरची आपली टीप आहे, यासाठी बघा कधी कधी काय होतं, अद्रक जे आहे ना त्याचा तुकडा आपल्याकडे असतो आणि तो आपण असाच वापरतो भाजीसाठी किंवा इतर कशासाठी. पण आज मी तुम्हाला याचा एक वापर दाखवते जेणेकरून घरातील सर्वात मोठी समस्या तुम्हाला सोडवता येईल. ती म्हणजे अशी की बघा, अद्रक घ्यायची, छोटे असे तुकडे करायचे, थोडं लसूण देखील यामध्ये बारीक तुकडे करून टाकू शकता किंवा याला खलबत्त्यामध्ये जरी कुटलं ना तरी चालतं. यानंतर बघा आपल्याला घ्यायचा आहे कापूर. कापूर घ्यायचा आणि कापूर असा बारीक करून यामध्ये टाकायचा आणि अद्रक जे तुकडे आहेत ना त्याच्यावरती याची कोटिंग केल्यासारखं करायचं, यावरती लावायचं, तर यामध्ये असा वास यायला लागतो. आणि हा जो अद्रकचे छोटे छोटे तुकडे आहेत ना तर ते घरामध्ये आपल्याला कानाकोपऱ्यामध्ये ठेवायचे, जसं की सिलेंडरच्या आजूबाजूला, गॅसवरती, किचनच्या इकडे तिकडे. तर त्यामुळे काय होतं बघा, आपल्या घरामध्ये जे कॉक्रोच होतात ना तर ते होत नाहीत आणि असतील ना तरी ते निघून जातात. खूप छान सोपा उपाय आहे, एकदा करून बघा. कुठे गावाला जात असताना तर घरामध्ये ठेवून जा, म्हणजे आल्यानंतर तुम्हाला एकही घरामध्ये झुरळ, कॉक्रोच असं काहीच दिसणार नाही किंवा बाकी चिलट जे असतात ना त्यांना घालवण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आणि हो, तुम्हाला सर्वात जास्त कोणती टीप आवडली ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत.